गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या खंडाळा जानेफळ रस्त्याच्या कामाला अखेर सुरुवात झाली आहे. शेतकऱ्यांच्या जमिनीच्या अडचणीमुळे या रस्त्याचे काम थांबलेले होते. मात्र यामुळे विद्यार्थी, ग्रामस्थ यांची प्रचंड गैरसोय होत होती. नागरिकांची गैरसोय टाळण्यासाठी डॉक्टर दिनेश परदेशी यांनी शेतकऱ्यांची समजूत काढली. शेतकऱ्यांनी परदेशी यांनी समजावल्यानंतर काम सुरू करण्याला सहमती दर्शवली आणि अखेर गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या खंडाळा जानेफळ महामार्गाचे काम हे डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या प्रयत्नामुळे अखेर सुरू झाले. यावेळी शेतकरी मनोज जगदाळे यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी गेल्या वीस ते पंचवीस वर्षापासून जानेफळ ते खंडाळा या रस्त्याची दुरवस्था झाली आहे. आपली जमीन रोड लगत असल्यामुळे आपली जमिनीचा काही भाग रस्त्यात जात आहे. परंतु डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या विनंतीला मान देऊन त्यांच्या मध्यस्थीने वाद मिटला. या रस्त्याचे काम मजबूत करण्यात यावे असे विधान प्रसंगी मी मराठीशी बोलताना शेतकरी मनोज जगदाळे यांनी केले आहे.